तुला बरोबर टायमिंगला तुझ्या बहिणीचं कॉल येतात रे बरोबर टायमिंगला.
हा मग
हा मग
टायमिंगलाच येणार ना.
टायमिंगला बरं तुझं सगळ्यांचं फोन येतात, पाहुण्या रावळ्यांचं, तुझ्या घरच्यांचं.
हा मग मग कुणाचं येणार?
हा मग
पाहुणा रावळ्यांचं.
अरे पण बरोबर टायमिंग
माझ्या बहिणीचं येतात, तुम्हाला काय करायचं?
मी काहीतरी मोबाईल मध्ये बघत असतं तर बरोबर ते टायमिंगला कॉल येणार.
हा रात्रंदिवस तांगड्यावर करून त्याच बघत बसायचं.
काय मग?
काय मग?
आणि कशा कशाचा टायमिंग नाही तुला? हा
सर मला भूक लागली.
भूक लागली? चोवीस तास खाता असती की नसती?
हा कधी खाल्ले? सकाळी साडे नऊ ला जेवले तिथं ब्रेक मध्ये.
साडेनऊला?
हा
आणि इथं आल्यावर काय करणार आता?
कवा आता भूक लागली नाही का मला?
भूक लागली नाही का म्हणजे?
मग
आणि हे आता जेवणार, नंतर जेवणार?
हा नंतर बी जेवणार, आता बी जेवणार.
तुला नीट सांगा, नीट सांगा, नीट सांग जरा.
काय नीट सांग सर, आवाज रा जेवायचंय मला, भूक लागली.
कशाला धुतली का कपडे?
हा धुतली दिसत नाही का तुम्हाला?
हा कपड्याला असं ब्रशनी घासायचं चांगला.
हा मला घासते उद्यापासून.
हा चांगलं घासायचं म्हणजे कपडे अशी फाटली पाहिजेत.
हा
तुला किती वेळा सांगितलं घासत जाऊ नको?
घासत जाऊ नको म्हणजे मग स्वतःचे स्वतः धुवायचे, घासत जाऊ नको तर तसले घाण कपडे
तुला काय होतंय? पण ब्रशनी घासल्यावर कपडे फाटतात माहित नाही का?
नाही फाटत, घाण निघती.
मग काय होतंय? घाण निघते?
हा सरावा वाचला पटकुनी.
अरे पण किती वेळा सांगू तुला, तुला दाखवलेच बी कपडे फाटलेले.
हा दाखवता की तेवढंच काम आहे.
हा इथं महिन्याला चार चार कपडे घ्यावं लागतात ना मला.
हा महिन्याला चार चार जोड, वर्षभर एकच वापरायचं, चार चार जोड घेत.
हा वर्ष <laughs> कोण म्हणलं वर्षभर एक जोड वापरतोय?
मग
महिन्यात चार चार जोड घेतोय. हा
चार चार जोड घेत आहे.
पण तू काय सुधारणार नाही म्हणा, घासायची ते घासणारच का?
हा हा घासणारच आहे.
पण
काय करायचे ते करा, नाही तर स्वतः कपडे धुवायचे.
काय स्वतः कपडे द्यायचे तुला काय?
सर साडेपाच वाजले, मला भूक लागले.
अरे काय काय एवढं काय हे आहे का काय? कुठं पळून चाललंय काय खायचं?
काय म्हणजे? हा
हा पळून चाललंय का कुठं खायला? होय इकडं बघ.
ए सर तिकडे मला भूक लागले.
पळ भूक लागली साधारण कदा खाता असती की खायचंच काम आहे तुला.
हा मग खा खाल्ले तरच काम करू शकते ना.
हा काय काम करू शकते? काहीच काम करत नाही तू.
मग काही तुम्ही धुतले का आता कपडे?
ते झालं कॉमन गोष्ट आहे ती कपडे धुवायची.
मग काम नाही ते तुम्ही करून बघा की, काम नाही तर मग कळतंय.
आम्हीच करतोय की, मीच करतोय सगळं.
मीच करतोय. वर टांगड्या करून झोपलेला असतं साधा कदा मीच करतोय.
आणि कामाला कोण जातंय?
कोण जातय तेच ना, पैसे कमवतोय.
पैसे कोण कमावतोय? हा
मग उपकाराला कमवता काय माझ्या?
आणि तुला काय का तुला नुसतं खायचं काम आहे. हा?
हा
परत जर <laughs> अं, ब्रशनी घासली कपडे मग तुझं काय खरंच नाही मग. हा, लय बरं सांगितलंय, कपडे मी नवीन घ्यायची आणि तू ब्रशनी घासून अं, खराब कर.
हा, तेवढंच येतंय. मी काय सांगितलं, स्वतः धुवायचं मग.
नाही ना, आम्हाला नाही ना धुवायला येत.
हा, सगळं येतंय. कसं येत नाही?
कसं नाही म्हणजे नाही जमत.
केल्यावर सगळं येतंय. बाया काय आईच्या पोटात शिकून येत नाही त्या.
अरे पण नाही जमत.
का बायांनीच करावं म्हणून मान नसतं.
काय
काम घरातली गाड्यांनी केलं म्हणून काय फरक नाही पडत.
मग त्यांना जमत नाही ना, आम्हाला जमत नाही.
तेच ना, नाही जमत.
मग बघ आता इथून पुढं बघ तुझी मजा कशी होती. फक फक्त कपडेच फाटू दे, मग तुझ्याकडे बघतोच मग.
झालं का? हा,
फक्त कपडे चांगले धुवायचे काम.
स्वतः दिवायचे सांगितले, सतरा वेळा बोलायला नाही लावायचं तसलं मला.